नमस्कार मित्रांनो, लाईव्हमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चालू आहे मित्रांनो होळीचा स्वयंपाक. कमेंट करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, चालू आहे स्वयंपाकाची तयारी. बघा, हे आत्ताच डाळ तयार करून घेतलेली आहे पुरणाची. कमेंट करा मित्रांनो. तुमच्या लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. हे बघा, होळीचा स्वयंपाक सुरू झालेला आहे आज. हे बघा, हे डाळ तयार केलेली आहे पुरण. पुरणाच्या पोळ्या कोणाला आवडतात कमेंट करून सांगा मित्रांनो. या मित्रांनो पुरणाच्या पोळ्या खायला.
आणि का हे ते गहू भरायचे गोणी.
हा बरोबर.
थोड्या वेळानं किती वाजले?
पाच वाजले, अजून घंटा आहे.
हे हे गोणीत भरायचे आहे आणि ते खाली वाळू घातलेले ते कोठ्यात भरायचे.
वाळू कोणते घालेल?
नवे.
बाहेर वाळू घालेल ते कुठं टाकायचे?
कोट्यात भरायचे ते. जे कोठीत आहे का ते कोठ्यात भरायचे.
आणि वाळू कोणते घालेल?
कोठीतले गोणीत भरायचे, गोणीतले कोठीत भरायचे.
चालून
कोठीतले गोणीत भरायचे आणि गोणीतले कोठीत भरायचे.
भरून मग आज नंतर राहून दे म्हणा आजचे दिवस.
हा.
राहून द्या मग आजचे दिवस.
उद्या ते दादा मी पोरं बिरं कलर उडीत
हा तिकडं कोण इकडं चालू.
वल्ल वल्ले करतील म्हणे. घेऊ भरून गंज वाळेल म्हणते, पण फक्त दर्शक द्यायचं थोडा दिलं भैया सकाळीच म्हणले होते.
काय काय तयार करू तू आता?
हे सार करायचं आहे सार.
सार भात.
भात झाला.
सार आणि भात. भात तयार झाला, सार बाकी.
भात बाहेर आहे.
हे काय पुरण.
हे पुरण.
कांदे भाजून आणले, मसाला भाजून आणला.
भाजून नाही आणला तुझं भात झाला.
भाजायचा आहे का?
हा. कांदे चुलीत भाज.
हा सांगायचं ना भाजायचा आहे.
कांदे चुलीत भाजले.
कांदे चुलीत भाजलेले आहेत मित्रांनो. हा सुरू झालेला आहे स्वयंपाक होळीचा.
गेलं.
होळी होळी पुरणाची पोळी.
आपल्या सरपण नव्हतं मळ्यातून सरपण आणला असता. हम्म?
सरपण आता मी नाही आणू शकतो,
नाही.
नाही आणू शकत.
कोणा सेंट मारला वाटतो का?
ये काम चालू असणार काही.
बॉडी लोशन नास करू का?
ये दे.
मी तेच म्हणून वास काय बॉडी लोशन नास केलं.
काय करू राहिली येते तू?
बॉडी लोशन केलं.
थांब मी आलो, थांब.
बाई नाच करू ना दर्शी कसे ना ग बाई.
अरे बाप लय लावलं का भाऊ.
आ तोंड हात पाय धुवायचे होते बरं का हो.
होय पटकन इकडं, होय लगेच इकडं, नाही मार खाशील ना.
मी तेच म्हणून वास काय ते
होय पटकन.
कशाला आता हातपाय धुवायचे ना. हा मस्त मेकअप करायचा.
मैं दोन हाथ पे दूंगा.
आता बॉडी लोशन लावला असं ना, आता हे धुवून तोंडात. का माझ्या उरान मग नाच कोण केला?
गरमात काम झालं पण आज.
लईच गरम राहिलं लगी.
पाऊस येतो काय?
आज ते वाटलं आपलं काम आवरेल अजून ते.
मक्का काढायची ना अजून.
हा, मग का काढायची पण जमा बिमा व्हायला ना.
हा, तेवढा आहे.
झाकण जाऊ शकते.
चारा.
चारा येऊ बी ते बी वाल्लाच व्हायचा कधी बी पाऊस आला.
काऊन तर कोट्टी करून झाला.
मग का आपलं सगळं पाच मग. आधी असं वाटलं होतं लगेच जाऊ गहू वर उभा का तावच पाऊस येतो का मग, पण नाही आला.
देवा काळजी माझ्या देवा काळजी. टाकलेले आहेत कांदे. कांदे घ्यायचे आहे भाजून. पेटे काय तयार करायचं मग उद्या?
घेता उद्या करू ना, उद्या नाही राहायचं काही आता उद्या.
उद्या धुराळा राहील ना.
मग उद्या दिवसभर धुरळा कोण कोण करेल?
हा, सकाळी सकाळी करू.
सगळीच खेळते उद्या आपण एक तास उद्या करून करू खेळता
एक तयार करून ठेवणं येईन, एक नंतर करू मग.
उद्या आता उद्या करू ना खरं. उद्या काही काम नाही राहणार आता बाकी दिवस. पुरण झाला म्हणून वाटलं तुम्हाला तो अंदाज. त्याच्या त्याच्या कलर मला काही माहित नाही पण कलर वाटला थोडा पिवळा.
मला काम नाही का? एवढं नाही वाटा ना पण मग काय कलर आहे, पण मग आता ते खाल्ल्यावर कळेल ना आता कसं आहे. सगळ्याच बाया स्वयंपाक करीत असते ना आता आहे ना?
आगोळ उराला हो हो हो.
करीत असतील म्हणलं.
ते ताप लाईव्ह करायला व्हिडिओ
लाईव्ह
पाहतात कोणी?
ऐंशी तीनशे लोक गेले तर तू तिकडं चालले गेले, आईने चालू केलं, तीनशे झालते तावा लाईव्ह.
हा
भास्कर सावंत, रामकृष्ण हरी भाऊ, या भाऊ पुरणाची पोळी खायला. स्वयंपाक चालू आहे आता सध्या. धुतले का? टावेलनं पुसून घे.
नवीन आता किती मोठं काम आहे, मोबाईल तिला तेच लागत निमित्त पाहते फक्त मेकअप कधी करणार आहे मा.
तुझ्यावरच गेली ना ती.
हा
तू करून दे, तू करून दे, तू करून
हा
तू करून दे.
मी नाही करून मला
हा थोडं टाइम मग कर. नाही मग आता सध्या तोंड पुसून घे,
हा आताच नाही, ते तोंड वरलंच राहतं तेव्हाच पावडर लावते.
अजून टाइम आहे. मग तिकडे व इकडे जायचं राहता ना तवा करा.
अजून वेळ आहे बाई खरं.
नाही नाही, असंच करून तुझे.
मग त्या तवर लोक खराब होऊन जाईल.
तर मेकअप खराब होत राहतो बरं बाई.
मम्मी माझी
हा. अवघं बाई.
हो भाऊ, आज घरीच आहे. मक्का जमा झाली, चारा जमा झाला,
आमचं काय आवरलं?
आता शेतातलं काम जवळपास आवरलेलं आहे, त्याच्यामुळं आज घरीच आहे. आणि होळी असल्यामुळं पण घरीच आहे.
मम्मी दादाचं गण लवकर छोटा
नको नको
सध्या काहीच नको लावू तू, मम्मी देईन मेकअप करून.
नको, मी देईन तुला लावून, थांब थोडं.
नुसतं गण लावते ना, पावडर लावू,
नाही, काहीच नको लावू.
काहीच नको लावू ना, थांब ना थोडं.
पावडर तर लावून दे.
नाही म्हणलं तर.
लावूनच येते ते तुला.
काय काय
आबळ येईल म्हणली तू.
हम्म म्हणून उदार पुराण म्हणते. वेदिका पावडरचा वास येऊ राहिला बर का.
ए पावडर नको लावू.
वेदिका.